लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथील श्रीमती संजीवनी नाईक यांचं निधन. जयसिंगपूर शहरातील स्टेशन रोडवरील तिसऱ्या गल्लीतील श्रीमती संजीवनी भगवंतराव नाईक, वय वर्ष 82 यांचे निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले, तीन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे.
सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रसाद उर्फ संभाजीराजे नाईक यांच्या त्या मातोश्री होत. रक्षा विसर्जन शुक्रवारी दिनांक 22 रोजी सकाळी 9 वाजता उदगाव वैकुंठ धाम येथे होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.